अहो बबिता, आता टाइम आहे तर मेहंदी काढून घ्यायला पाहिजे होती तो दुपारात. मग संध्याकाळी कसं आपल्याला स्वयंपाक बनवावा लागेल ना, मग हाय टाइम तर घे काढून मेहंदी. होय ना सासूबाई, ते काढणारच होते मी मेहंदी, पण म्हणलं शिलाई मशीनमधून आपल्या त्या पिको केलेल्या साड्या घेऊन यावात, परत मग हाताची मेहंदी साड्यांना लागायची. होय होय, ते पण खरंय. अगोदर जाय मग शिलाई मशीनमध्ये आणि त्या साड्या घेऊन ये. सासूबाई, मी शिलाई मशीनमधून येऊस तर तुम्ही घ्या तुमच्या हातावर तोपर्यंत काढून, मी पिंकीला पाठवून देते. आता माझ्या हातावर कशाला, मी काय पोरगी सोरगी थोडीच आहे बाई नवीन लग्न झालेली. तुमचं एक ठीक आहे. अहो सासूबाई, त्याला काय होतंय, तुम्हीच म्हणतात ना पूजा करताना हातावर मेहंदी गेंदी पाहिजे, मग घ्या काढून. बरं एवढं म्हणतीस तर काढीन बाई मानापुरती थोडीशी. होय होय, काढा थोडी का होईना. बरं मी येते मशीनमधून मग. होय होय, आणि लवकर या बाई, म्हणजे आपल्याला कसं घरी पण कामत ना. होय होय, लगेच जाते आणि लगेच येते. काही बाकी राहिलंय का बघावं लागेल एकदा, बघते तरी बाई. येऊ का शांताबाई? आता ही कशाला आली आहे? आली असून साड्या घेऊन दाखवायला. आणखीन किती कात यायची राहिलीस? आलीस तर ये ना आता. मेली बघूनच नुसतं जळली असन, राग झाली असन मेलीची. काय म्हणतेस, कस काय येणं केलं? अहो काय नाही हो, उद्या vatpornima नाही का, त्याच्यासाठी साड्या घेऊन आले बघा. म्हणलं शांताबाईला दाखवात. होय काय, बरं बरं, बघू दे मग कशी काय साडी. हाय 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 बरी, तीन हजाराची आहे, तीन हजाराची. होय काय, महाग लागली साडी, तीन हजारची वाटत नाही, मला वाटलं असन हजार एक रुपयाची. आणि ती दुसरी दाखव, ही सुनाला घेतली वाटते. होय, ही मपल्या सुनाची आणि ही मपली आहे. हाय दोन्ही बऱ्यात. जळकुटी म्हणती का चांगल्यात म्हणून, बऱ्याच म्हणती. काय म्हणलीस काय कमला? काय नाही, मी कशाला काय म्हणू. तुम्ही नाही घेतल्या वाटतं ह्या वेळेस साड्या? घेतलंच की, बबिता त्याच आणायला गेली मशीन मध्ये. होय, पण आमच्या एवढ्या महागड्या नसत्या घेतल्या, घेतल्या असतील सात आठशे रुपयावाल्या. उद्या घातल्यावर दिसतील की, मग ठरव किती रुपयाच्या असत्यान तर. बरं चला शांताबाई, मी निघते. होय होय. आतमधून करपून खाक झाली असन, पण तोंडावर काय दाखवत नाही. मला जळवायला आलती, हीच गेली करपून. हिच्या कुठं नादी लागता. चल बाई, मला लय मोठे कामत आवरते, उद्या परत सकाळीच उठावं लागन पूजापातीसाठी.
मग कमले, कस काय दिसतो आम्ही? चांगल्या दिसतात, पण आमच्यापेक्षा जास्त नाही. काल तर दाखवायला दुसऱ्याच साड्या घेऊन आलतीस आणि आज दुसऱ्याच घातल्यास. तुझे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. अहो शांताबाई, हे तर सरप्राईज होतं. अगं तरी सुद्धा तुझं सरप्राईज आमच्या साड्यापेक्षा फिक्कच पडलं बघ. अहो सासूबाई, आता पूजा झाली, निघायचं का लवकर घरी? अगं एवढी काय घाई आहे, ukhane राहिलीत की घ्यायचे. तुझं आत्ताच लग्न झालंय ना, मग उखाणा घे की. सासूबाई अगोदर तुम्ही घ्या की, मग मी घेते. होय होय घेते. शेतामध्ये गेले होते गाई म्हशी घेऊन चरायला, गाई म्हशी चरता चरता पळाल्या. धोंडीरामचं नाव घेते, कमलाबाई आमच्या साड्या बघून जळाल्या. सकाळी लवकर उठण्यासाठी लावते मी गजर, सकाळी लवकर उठण्यासाठी लावते मी गजर. गणपतरावांचं नाव घेते. शांताबाई एवढं नका बघू, लागन मला नजर. घ्या ग पोरी आता तुम्ही. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, कोंडीराम बसले दारात, तर मी कशी जाऊ घरात. बबिता तू पण घे माय. वय वय घेते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, कोंडीबारावांचं नाव घेते, शांताबाईची सून. सूनबाई मस्त मस्त. बरं चला, उशीर होतोय, उपास सोडायचे घरी जाऊन. वय वय चला.